नमस्कार, आज आपण थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. हे ब्लाऊज अंगामध्ये छान बसतं. याला खाली योगपट्टी येते, याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असं देखील म्हणतात. आपण हे 34 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतो. त्यासाठी इथे आम्ही घडीचा पेपर घेतलेला आहे. याच्यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही सोबत काढायचा आहे. कोणतेही पॅटर्न बनवताना मागचा भाग पुढचा भाग सोबत काढा, पॅटर्न तुमचं परफेक्ट तयार होईल. सुरुवातीला आपण इकडनं 1 इंच अंतर सोडणार आहोत. छातीच्या आकारानुसार हे सोडायचं आहे अंतर. आता मी इकडे 1 इंच अंतर सोडलेलं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि मग ब्लाऊजच्या उंचीचं माप घेऊया. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असं देखील म्हणतात. त्यानंतर इथे ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन, 14 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच ऍड केलं 15 इंच. सगळी मापं आपल्याला 34 छातीनुसार टाकायची आहे. आता आपण हे बोटनेक मध्ये बनवत आहोत. बोटनेक मधलं हे थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पॅटर्न आहे, त्यामुळे सगळी मापं घेताना आपल्याला बोटनेक चार्टनुसार घ्यायची आहेत. आता आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 6.25 इंच. 34 छातीसाठी आपल्याला 6.25 इंच शोल्डर घ्यायचा आहे आणि 6.25 इंचच मुंडा घ्यायचा आहे. बोटनेक म्हणजे छोटा गळा, जेवढा छोटा गळा तेवढं शोल्डरचं माप आपल्याला मोठं घ्यायचं आहे. आणि मुंडा घेतला 6.25 इंच, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे छातीच्या घडीचं माप टाकायचं आहे. 8.5 इंच 34चा चौथा भाग येतो. हे 8.5 इंचावर मार्किंग केलं, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. तुमच्याकडे कपडा कमी असेल तर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी देखील चालणार आहे. कमरघेराचं अंतर टाकू नका. त्यानंतर मुंढ्याचं माप. आता इथे मुंढ्यांचे आकार देण्यासाठी सोपी पद्धत, इकडे अर्धा इंचावर मार्किंग करा, आतल्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करा. हे अंतर वरती शोल्डरपर्यंत जोडून घ्या. ही मुंढ्याचे आकार देण्याची अगदी सोपी पद्धत आहे. ह्या पॉइंटपासून बाहेरच्या बाजूला 1 इंचावर मार्किंग करा, आतल्या पॉइंटपासून इथे 1 इंचावर मार्किंग करा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार आणि हा झाला पुढच्या मुंड्याचा आकार. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळाखोली. आता आपल्याला गळाखोली घ्यायची आहे 3.75 इंच. गळ्याची उंची आहे 4 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 4.5 इंच. मागचे पुढचे गळे आपले सेम आहे. मागचा पण गळा 4 इंचाचा आहे, पुढचा पण गळा 4 इंचाचा आहे. त्यानंतर योगपट्टीसाठी इकडनं 4 इंचावर मार्किंग केलं, इकडनं 3 इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं.
आणि गळ्यापासून हे अंतर पुन्हा इकडे तिरकस जोडून घेतलं. ह्या पॉइंटपासून आपल्याला इथे घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 34 छातीचा 10वा भाग येतो 3.5 इंच. हे 3.5 इंचावर मार्किंग केलं. दोन्हीही बाजूला टक्सच्या 1-1 इंचावर मार्किंग केलं. उभा टक्सची उंची 2 इंच घेतली आणि हे दोन्ही बाजूला जोडून घेतलं. पट्टीचा वापर करा, प्रिन्स कटचा आकार अगदी छान येणार आहे. आणि आकार देताना आपण हा पुढचा मुंड्याचा जो आकार आहे तिथून आपल्याला हा पॉइंटला हा आकार द्यायचा आहे. हे झालं पॅटर्न आखून. आता हे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं आहे, कारण कपड्यावर जर वाढवलं नाही तर मुंड्यामध्ये ब्लाऊज तुम्हाला काचल्यासारखा होईल. त्यामुळे कपड्यावर वाढवायचं कुठे ते पण बघूया. आता पहिले याचं पेपर कटिंग करूया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हे झालं पुढचा भाग, मागचा भाग इथे दोन्ही तयार. आता हे जे 1 इंच अंतर वाढवलेलं आहे ते आपल्याला मागच्या भागात नको आहे, ते मागच्या भागातून आपण काढून टाकणार आहोत. ते टेपने मोजून घेऊया आणि काढून टाकूया. वाढवलेलं अंतर जे आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. मागच्या हुकांचं जर आपल्याला शिवायचं असेल 3 पीस प्रिन्सेस कट तर आपल्याला हे जे 1 इंच अंतर आपण सोडवलेलं आहे हे फिटिंगच्या बाजूकडे सोडायचं आहे. हे झालं. त्यानंतर आपल्याला पुन्हा गळा खोलीचं अंतर टाकलं. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. 4 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. हा बॉक्स बनवून घेते. हा गळ्याला आकार दिला. त्यानंतर खालच्या टक्सचं शिवण करताना आडवा टक्स आपण 4 इंचाचा घेणार आणि उभ्या टक्सची उंची आपण 5 इंच घेणार. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूला अर्धा कप, म्हणजे कपडा फोल्ड केल्यानंतर अर्धा इंच करायचा, म्हणजे दोन्ही बाजू बरोबर 1 इंच शिवण होतं. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. गळ्याचा आकार कापून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करूया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. डिस्क्रिप्शनमध्ये माझे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. जे रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ टाकले जातात, नवीन गोष्टी सांगायच्या असतात त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकल्या जातात. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायला मात्र विसरू नका. हे तिरकस कापून घेतलं. हे योगपट्टीचं कटिंग झालं. हा टक्स काढून टाकायचा आहे, म्हणजे शिवल्यानंतर इथे खोलगट पफ सुंदर असा तयार होईल.
हे झालं आपला पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता हे कपड्यावर वाढवायचं कुठे ते समजून घ्या. आता ज्या ठिकाणी आपण हे कट घेतलेले आहे, इकडची बाजू, इकडची बाजू आणि ही योगपट्टीकडची बाजू, हे सगळी बाजू आपल्याला वाढवायची आहे. जेवढा आपल्याला शिवण्यासाठी कपडा लागणार आहे, पाव इंच, अर्धा इंच, तेवढाच कपडा आपल्याला फक्त वाढवायचा आहे. लक्षात घ्या, इकडची बाजू, योगपट्टीकडची बाजू आणि इकडची बाजू, टक्सची बाजू, अशा पद्धतीने हे पॅटर्न कपड्यावर वाढवून घ्यायचं आहे. कारण वाढवल्यामुळे तुमचं जे मुंढ्यात ब्लाऊज काचल्यासारखं होतं ते होणार नाही आणि अंगामध्ये ब्लाऊज परफेक्ट होईल. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.